माऊली, अरे ती काय गाडी गाडी खेळू राहिलाय? मी तुला वर कशाला पाठवलं होतं?
पण टाकायला.
मग ते झाडाला पाणी टाकलं का तू?
हा.
मग ही गाडी का बरं लोटीत चालवली अशी?
नाही.
चार्जिंग संपली का?
हा.
चार्जिंग लाव, लाव ती चार्जिंग. हा, लाव ती चार्जिंग.
लाईट आहे का?
मग हा, मी लाईट आहे पाहतो एक मिनिट. हा, फॅन चालू झाला पाय, लाईट आहे. हा.
काय करू राहिले?
काय नाही, हा गाड्या गाड्या खेळू राहिलाय, ते चार्जिंग नाही चाललंय त्याचं लोटालाटी काम.
हा का?
हा.
माऊली, धरा बरं कप केक खाऊन घे, बस खाली.
त्याला खायला दुसरं काही केलं नाही का?
अहो पाणी भरायचं काम चालू होतं, त्याच्यामुळे स्वयंपाकाला वेळ झाला, म्हणले याला भूक लागली.
हा.
कप केक खाईल तो बनतो वस्तू.
बरं लवकर कर जाय.
10 मिनिटात होईल.
हा माऊली, मी खाऊ का?
हा.
हा दे एक. शिंका आली.
खाऊ का?
मला दे ना.
नाही आलं.
तू दोन्ही तूच खाणार आहे का?
हा.
अरे ना, वार काय सुटले बाहेर पाहिलं का? अरे बापरे, ते खतरनाक वार आहे. थोडं इकडे सरक, इकडे सरक.
काय एवढं केलं?
हा वार हा ना, आज पाऊस येईल बहुतेक जास्त.
पप्पा, खाली तुम्हाला वाढ नव्हतं का?
हा खाली वारं नव्हतं, वर आलं नाही, वारं सुरू झालंय जोरात. घे खाऊन. काय बाबू, खैस कुठं आला? बाबू, मम्मी कुठे? मम्मी, बाबू, माऊली घाबरला. अरे रडू नको. आयला काय करावं आता? ए कोण आहे तू? खैस काय खतरनाक खैस आहे. अरे बाबू, ए कुठला आहे तू? खैस इकडे माऊली, खैस पाय ना, खैस. हा खात बसला होता तो केक, आणि ती आलो कुठून आणि त्याच्या हात घातला आणि ती केक घातला.
बाई, कुठून आला हा खोई?
हा ना. ए कुठला आहे तू?
मी नवले पुलावरून येले.
नवले पुलावरून? कस काय आला तू एवढ्या लांब?
तुमच्या थार गाडीला लटकून आलोय.
पुण्याला आहे तो नवले फुले, एवढं तिकडून कुठून आलाय?
ते काय म्हणलं माहिती का, आपल्या थार गाडीला लटकून आलंय ते. आपण नाही का रात्री आलो नवले पुलावरून?
हा ना, आपल्या मागच आले का बाय?
हे ते गाडी बसलं.
पप्पा,
हा त्या बाजूला पळ, इकडे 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 इकडे. हे नको, हात नको लावू, हात नको लावू. त्यांनी हात लावेल केकला. ए उतर, ए माऊलीची गाडी ती, उतर उतर.
पोराची गाडी उतर. ते पोर किती घाबरले, वरच चढले डायरेक्ट.
हा ना, त्याला म्हणा खाली चालते. ए इकडे खाली, इकडे इकडे, ए लवकर इकडे ना. ते गाडी बसेल तर आपण निघून जाऊ. इकडून पाळता येणार नाही आपल्याला. इकडून पळ, इकडून पळ.
इथे उठला.
ए बाबू पळ ना, इकडे पळ ना.
खाली जायला, खाली जायला.
ए त्या हो इकडे दार लावून घे पटक्यान, दार लाव पटक्यान.
दार लावा, दार लावा, दार लावा. दार लावा, दार लावा,
पाहिलं आता रे, आता काय करायचं? वारं पाहिलं किती सुटेले. कडी लाव ना, कडी लाव ना.
हा ना, हा ना.
इथं केक खाऊ राहिले. थांब मला पाहू दे. कुठे? ए बाई इथे. ए बाबू, ए पळ लवकर, ए पळ लवकर. इकडे इकडे.
ते पडे, जायचं कसं?
हा ना, किती दिपाडे.
तोंड तोंड बघायचं कसं बापरे.
हा ना.
पप्पा चल लवकर पळा.
ए, पळ लवकर.
मी पळत आलाय.
ए बाबू, इकडे चाललंय ते. पळ लवकर, दार लाव, दार लाव, दार लाव पटकन, दार लाव.
दरवाजा लावा ना पटकन. बाई, किती पडे वाना मागं तो केक खायचा त्याला, त्याच्यामुळेच तो जीव काढ राहिला ना.
हो. हे हे थांब, मला पाहू दे कुठे तू.
मला केक द्या.
हा.
केक.
अय, त्याचा केक दे, केक माग, माऊली मागव तू.
अरे बाई, केक खाय.
दे केक दे. खाय खाय पिसाळ्या.
त्या कप केक जीव चालाय खाईस तोंड्याचा.
हा ना.
ही कोण आहे?
ए, कोण आहे म्हणजे? माय बायको आहे. तू कोण आहे? अरे
खैस आहे.
हा ना, कैसच आहे तो. त्याची शिंग पाहिलं का केवढे डोक्याला.
पप्पा आला केक.
दोनच राहिले होते शेवटचे.
इकडे वय जा.
अरे भाई, इकडे तुला काय तो केक संपला
तुला आहे ना गावात गेलं का आणून देतो, रडू नको, शांत बस.
वाका घेतलाय का खाऊन.
अय निघ, अय केक खाऊन निघ, अय अय खायसा. वारं पाहिलं का बाहेर किती भयानक.
पुढे.
ते तिकडे पाय ना, तू खैस दिसला का? हे कसं खातोय गाबा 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 गाबा.
खातो पाय ना गचा गचा खाला बाय कसा पाव लाग.
ते जाऊ दे, खाऊ दे. बरं झालं ते माऊलीला धरलं नाही, ते माऊली खात होता.
त्याला कोंडून जाऊन निघून खाली आपण चल.
हा तेच. अय तो केक खाल्ला, निघ आता.
मला अजून केक द्या, मला भूक लागेल.
ए केक आहे का ग अजून?
नाही बाई, तेवढे दोनच होते.
ए केक संपले, निघ तू पहिले.
केक दे, मी जाणार नाही.
नाही जाणार, नाही जाणार.
नाही.
हो इकडे.
मी जाईल तर तुम्हाला सोबतच घेऊन जाईल.
हो बाबू, लावून घेतो बाबा, तू खाली चाल पहिले.
ई बाई, आता काय करा मी काय?
तू काय म्हणलं माहिती का? मी सोबत तुम्हाला घेऊन जाईन.
ते माऊली चालला.
चाल पटकन खाली, हळू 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 चला, पडशाल.
माऊली पळ.